माझा संकल्प. प्रभाग क्रमांक दहा शिळफाटा येथील सर्व नागरिकांसाठी. माझा प्रभाग माझी जबाबदारी या संकल्पनेने प्रेरित होऊन मी डॉक्टर रियाज पठाण हा संकल्प सर्वांसमोर सादर करत आहे. माझे एकच ध्येय आहे, आपला शिळफाटा जो खोपोली नगरपरिषदेच्या प्रत्येक योजनेतून वगळण्यात येतो, त्याला अव्वल क्रमांकाचा सुधारित, आदर्श व समृद्ध प्रभाग बनवणे. हे साध्य करण्यासाठी मी खालील ठोस कार्ययोजना अंमलात आणणार आहे. पायाभूत सुविधांमध्ये अभूतपूर्व सुधारणा. प्रभागातील सर्व गटारी भूमिगत करणार, सर्व रस्ते बांधणार, प्रत्येक गल्लीत काँक्रिटीकरण करणार. पाणीपुरवठा. प्रत्येक घरात नियमितपणे पिण्यायोग्य स्वच्छ पाणी पोहोचवणार. प्रकाशमय प्रभाग. प्रभागातील सर्व बंद पडलेले दिवे तातडीने चालू करणार आणि अंधार पडलेल्या भागात नवीन दिवे बसवणार. आरोग्यसेवा. शिळफाटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र चोवीस तास सुरू करणार. सर्व नागरिकांना उच्च दर्जाची मोफत आरोग्य सेवा पुरवणार. कचरामुक्त, स्वच्छ आणि निरामय प्रभाग. कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करून शिळफाट्याला कचरामुक्त प्रभाग बनवणार. वाहतूक. जागोजागी रिक्षा स्टँड बनविणार. एस टी स्टँड लवकर बनवण्याकरिता पाठपुरावा करणार. रोजगार. सर्व बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देणार. महिलांसाठी घरोघरी स्वयंरोजगार उपलब्ध करून देणार. सी सी टी व्ही बसवणार व सुरक्षित प्रभाग बनवणार. वाहतूक कोंडीचे संपूर्ण निर्मूलन. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी विकास आराखड्याप्रमाणे पर्यायी रस्ते विकसित करणार आणि दीर्घकालीन योजनेअंतर्गत शिळफाटा येथे ट्रॅफिक जाम न होण्याकरिता योग्य उपाययोजना करणार. घरकुल योजना. गरीब गरजू नागरिकांसाठी घरकुल योजनेअंतर्गत घरे मिळवून देणार. उच्च दर्जाचे शिक्षण. शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारण्यावर भर देऊन सरकारी शाळा सुधारणार. गरीब विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका बनविणार. आधुनिक शिक्षण सुविधा उपलब्ध करून देणार, जेणेकरून आपली मुले भविष्यासाठी सक्षम होतील. हरित प्रभाग. पर्यावरण संवर्धनासाठी झाडे लावण्यासारखे हरित कार्यक्रमांद्वारे प्रभागाला हिरवागार बनवणार.
जनता दरबार. नियमित जनता दरबार भरवून नागरिकांच्या मागणीप्रमाणे प्रभागासाठी उपलब्ध झालेला फंड खर्च करणार व खऱ्या अर्थाने स्वराज्य अंमलात आणणार. मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण व उद्यान उभारणार, स्विमिंग पूल बनवणार, तरुणांसाठी जिम व ज्येष्ठ नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक आणि नाना नानी पार्क बनवणार. नदीपात्र सुशोभीकरण करणार, विसर्जन घाट बनविणार व चौपाटी बनवणार. भाजी मार्केट. शिळफाटा येथील सावित्रीबाई फुले भाजी मार्केट नूतनीकरण करणार. महामार्ग. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते गाजीबाबा दर्गापर्यंत मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण करण्याकरिता पाठपुरावा करणार. मी माझ्या प्रत्येक वचनासाठी जबाबदार राहीन, हे मी वचन देतो. माझा संकल्प मी स्टॅम्प पेपरवर लिहून देणार आणि सतत तुमच्या संपर्कात राहणार. आपल्या सर्वांच्या विश्वासू आणि सक्रिय सहकार्याने आपण आपला प्रभाग नक्कीच उंच पायरीवर नेऊ. आपले सहकार्य अपेक्षित आहे. चला, बदल घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.